आज 7 मेच्या पहाटे भारतीय वायुसेनेने operation sindoor अंतर्गत पाकिस्तान आणि पाक व्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर अचूक हवाई हल्ले केले. हे हल्ले जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून करण्यात आले, ज्यामध्ये 26 निष्पाप पर्यटकांचा बळी गेला होता. आज आपण या हल्ल्यांमागील कारणे, 9 ठिकाणांची निवड आणि हीच ठिकाणे का निवडण्यात आली याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पहलगाम मधील दहशतवादी हल्ला हा लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांनी घडवला होता. या हल्ल्याने संपूर्ण भारतात संतापाची लाट उसळली आणि पाकिस्तान विरोधात ठोस कारवाईची मागणी जोर धरू लागली. भारताने आंतरराष्ट्रीय समुदायाला पाकिस्तानच्या दहशतवादाला पाठिंबा देण्याच्या कृतींची जाणीव करून दिली. यापूर्वी भारताने सिंधू जल करार स्थगित केला, हवाई क्षेत्र बंद केले आणि कठोर राजकीय पावले उचलली होती. मात्र पहलगाम हल्ल्याच्या 15 दिवसानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे थेट दहशतवादी तळांवर हल्ला करण्याचा निर्णय घेतला. या हल्ल्यांचे उद्दिष्ट केवळ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करणे आणि भविष्यातील हल्ल्यांना आळा घालणे हेच होते. भारताने कोणत्या 9 ठिकाणांवर कारवाई केली याची माहिती आपण घेऊयात. यातील पहिलं ठिकाण सवाई नाला कॅम्प, मुझफ्फराबाद, पाक व्याप्त काश्मीरच्या नियंत्रण रेषेपासून 30 किलोमीटर दूर लष्कर ए तोयबाचं प्रशिक्षण केंद्र. 20 ऑक्टोबर 2024 सोनमर्ग, 24 ऑक्टोबर 2024 गुलमर्ग आणि 22 एप्रिल 2025 पहलगामच्या हल्ल्यातील सहभागी दहशतवाद्यांनी इथूनच प्रशिक्षण घेतलं होतं. दुसरं ठिकाण सय्यद ना बिलाल कॅम्प, मुझफ्फराबाद, जैश ए मोहम्मदचा महत्वाचा भाग आहे. हे शस्त्र, स्फोटक आणि प्रशिक्षणाचं केंद्रही होतं. तिसरं ठिकाण गुलफूर कॅम्प, कोटली हे नियंत्रण रेषेपासून दूर असलेलं लष्कर ए तोयबाचं तळ होतं. ते राजौरी पूंछमध्ये सक्रिय होतं. 20 एप्रिल 2023 ला पूंछमध्ये आणि 9 जून 2024 ला तीर्थयात्रा करणाऱ्या भाविकांच्या बस हल्ल्यासाठी दहशतवाद्यांना इथूनच प्रशिक्षित केलं गेलं होतं. चौथं ठिकाण बर्नाला कॅम्प, भीमबर नियंत्रण रेषेपासून 9 किलोमीटर दूर आहे. इथं शस्त्र चालवणं आणि जंगलात कसं सर्व्हाइव्ह करायचं याचं प्रशिक्षण देण्यात येत होतं.
पाचवं ठिकाण अब्बास कॅम्प, कोटली नियंत्रण रेषेपासून 13 किलोमीटर दूर आहे. लष्कर ए तोयबाचे आत्मघातकी हल्लेखोर इथे प्रशिक्षित केले जातात. 15 दहशतवादी प्रशिक्षित करण्याची याची क्षमता होती. सहावं ठिकाण सर्जल कॅम्प, सियालकोट आंतरराष्ट्रीय सीमेपासून 6 किलोमीटर दूर साबा कठुआच्या समोर आहे. मार्च 2025 मध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या 4 जवानांची हत्या करण्यात आली होती. त्या दहशतवाद्यांना इथूनच प्रशिक्षित करण्यात आलं होतं. सातवं ठिकाण मेहमुना जोया कॅम्प, सियालकोट आंतरराष्ट्रीय सीमेपासून 12 ते 18 किलोमीटर दूर होतं. ते हिजबुल मुजाहिद्दीनचं मोठं तळ होतं. कठुआ जम्मू भागात दहशतवादी पसरवण्याचं नियंत्रण केंद्र होतं. पठाणकोट एअरफोर्स बेसवर करण्यात आलेल्या हल्ल्याचा कट इथेच रचण्यात आला होता. आठवं ठिकाण मरकज तोयबा मुरीदके, आंतरराष्ट्रीय सीमेपासून 18 ते 25 किलोमीटर दूर आहे. अजमल कसाब आणि डेव्हिड हेडली यांच्यासह 2008 मधील मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यातील दहशतवाद्यांना इथेच प्रशिक्षित करण्यात आलं होतं. तर नववं ठिकाण मरकज सुभान अल्ला भवलपूर आंतरराष्ट्रीय सीमेपासून 100 किलोमीटर दूर आहे. हे जैश ए मोहम्मदचे मुख्यालय होतं. इथे भरती आणि प्रशिक्षण केंद्रही होतं. प्रमुख दहशतवादी या ठिकाणी नेहमी येत होते. यासोबतच भारताने कोणत्याही लष्करी तळावर हल्ला करण्यात आला नाही असं स्पष्ट केलं आहे. तसेच आतापर्यंत कोणतीही नागरी हानी झाल्या नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. ही ठिकाणे निवडण्यामागचे मुख्य कारण म्हणजे ती भारताविरोधी दहशतवादी कारवायांचे प्रमुख केंद्र होती. भारतीय गुप्तचर यंत्रणांनी या तळांवरून पहलगाम हल्ल्यासह इतर हल्ल्यांचे नियोजन झाल्याचे पुरावे गोळा केले होते. या तळांवर लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीनच्या नेत्यांचा अड्डा होता, ज्यांनी भारतात अनेक हल्ले घडवले होते. या हल्ल्यांमध्ये भारतीय वायुसेनेने राफेल, सुखोई 30 MKI आणि ब्रह्मोस क्षेपणास्त्रांचा वापर केला होता. मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास सुरू झालेल्या या कारवाईत अचूक मारा करणारी क्षेपणास्त्रे आणि ड्रोनचा वापर करण्यात आला होता. भारतीय सैन्याने लष्करी ठाण्यांऐवजी फक्त दहशतवादी तळांना लक्ष्य केले, जेणेकरून नागरी हानी टाळता येईल. या हल्ल्यांमुळे 90हून अधिक दहशतवादी ठार झाले, तर दहशतवादी संघटनांचे मोठे नुकसान झाले आहे. पाकिस्तानी लष्कराने सुरुवातीला हल्ल्यांचे प्रमाण कमी दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु नंतर त्यांना 24 हल्ल्यांची कबुली द्यावीच लागली. या हल्ल्यांमुळे पाकिस्तानात खळबळ उडाली. पाकिस्तानने लाहोर आणि सियालकोट विमानतळ हे 48 तासांसाठी बंद केले आणि हवाई क्षेत्रावर निर्बंध घातले.
पाकिस्तानचे प्रधानमंत्री शाहबाज शरीफ यांनी युद्धाची धमकी देत भारतावर 5 ठिकाणी हल्ले झाल्याचा दावा केला, तर ISPR ने 6 ठिकाणांचा उल्लेख केला आहे. पाकिस्तानने सीमेवर गोळीबार वाढवला, परंतु भारताने सर्व हवाई संरक्षण यंत्रणा सक्रिय करून कोणत्याही प्रत्युत्तरासाठी सज्जता दाखवली. आंतरराष्ट्रीय समुदायाने भारताच्या कारवाईला मर्यादित पाठिंबा दर्शवला, तर पाकिस्तानवर दहशतवादाविरोधी कारवाई करण्याचा दबाव वाढला. operation sindoor हे भारताच्या दहशतवादाविरोधी धोरणातील एक महत्त्वाचे पाऊल आहे. या हल्ल्यांनी पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला आहे की दहशतवादाला पाठिंबा देण्याची किंमत त्यांना चुकवावीच लागेल. भारतीय सैन्याच्या या कारवाईने दहशतवादी संघटनांचे कंबरडे मोडले असून भविष्यातील हल्ल्यांना आळा घालण्यासाठी हे यश मिळेल अशी देखील आशा आहे.